रायगड जिल्ह्यामध्ये मुसळधार पडत असलेल्या पावसामुळे जनजीवन पूर्णतः विस्कळीत झाल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत असून जिल्ह्यातील सर्वच नद्या ह्या दुथडी भरून वाहत आहेत, तर काही नद्यांनी इशारा पातळी ओलांडली असून सखल भागामध्ये पावसाचे पाणी देखील साचण्याच्या घटना घडलेल्या आहेत. रायगड जिल्ह्यातील पोलादपूर तालुक्यातील आंबेनळी घाट हा वर्दळीचा घाट मानला जात असून पावसाळ्यामध्ये मात्र या घाटामध्ये दरड कोसळण्याच्या घटना घडत असतात. आज सायंकाळच्या दरम्यान आंबेनळी घाटामध्ये तीन ठिकाणी दरड कोसळण्याची घटना घडलेली असून जोरदार पडणाऱ्या पावसामुळे पावसाच्या पाण्याबरोबर रस्त्यावर मातीचा ढिगारा, त्याचबरोबर काही ठिकाणी झाड व मोठ्या प्रमाणात माती व दरड पडल्यामुळे या ठिकाणी रस्ता बंद झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. प्रशासनाकडून तातडीने दखल घेऊन ॲक्टिव्ह मोडवर काम सुरू असून M S R D C या रस्त्याचे काम करणाऱ्या कंपनीकडून सदरची दरड बाजूला घेण्याचे काम सुरू आहे. काम सुरू आहे तोपर्यंत सदरची वाहतूक घाटातील बंद ठेवण्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे.